स्वामी म्हणतात, असेल नसेल इथे तुझं कुणी, तू मात्र पंखात भरारी ठेव. बदलेल तुझंही नशीब एक दिवस, तू मात्र स्वतःवर, तुझ्या कष्टावर आणि माझ्यावर विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्णाने आयुष्यात किती गोष्टी गमावल्या. जन्म होताच देवकी वासुदेव आणि नंद यशोदा, प्राणापेक्षा प्रिय राधा गमावली, गोकुळ तुटलं, मधुराई मथुराही सुटली. जे गमावलं नाही ते होतं दैवत आणि चेहऱ्यावरचं हसू. कृष्णाचं उभं आयुष्य दुःख आणि परीक्षानं भरलेलं होतं. कधी चोरीचा आळ लागला तर कधी अपमान सहन करावा लागला, तर कधी रडत बसले तरीही कधीही रडत बसले नव्हते. त्यांनी नेहमी सत्याची बाजू घेतली. द्वारकेचा राजा असला तरी अर्जुनाचे सारथी झाले. बहिणीच्या प्रेमासाठी भावाचा विरोध पत्करला. सुदामाच्या भेटीसाठी अनवाणी पायाने धावत गेले. कृष्ण फक्त प्रेम किंवा विरहाचे विरहाचे प्रतीक नव्हे, तर ते मनोबल आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सर्व गमावल्यानंतरही आनंदी कसं राहायचं हे श्रीकृष्णापेक्षा उत्तम कोणीच शिकवू शकत नाही. तर माणूस आहोत, आपल्या आपल्याही जीवनात चढउतार हे येतच राहतात. प्रत्येकाचं जीवन हे संघर्षानं भरलेलं आहे. दिसत नसला तरी प्रत्येकाचा संघर्ष हा खूप वेगळा आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात बिना संघर्षाशिवाय जीवन नाही. तो वरून आपल्याला कितीही सुखी दिसत असला, कितीही आनंदी असला तरी आयुष्य जगणारा माणूस आणि वागणारा माणूस हा खूप वेगळा असतो. कारण जगणारा सगळ्यांना दिसतो, वागणारा मात्र कुणालाच दिसत नाही. तर हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी आलेले आहे जॉबहून. जॉबहून आल्याच्या नंतर दारामध्ये बघितलं तर प्रतीक्षानं खूप छान रांगोळी काढली होती, कारण आज सकाळी मला रांगोळी काढणं झाली नव्हती. तर तिनं प काढलेली रांगोळी बघून आलं कीच मी व्हिडिओ घेतला. आणि देवपूजा मात्र आज साहेबांनी केली होती, उशिरा झाली होती, पण देवपूजेमध्ये एवढं छान फूल तयार झालं होतं ना, ते फूल बघतच राहावंसं वाटलं मला. हां, जी आपली निरंजन वात आहे ना, त्यामध्ये फूल तयार होतंच, पण त्या फुलाच्या वातीला कधी कधी वेगवेगळं स्वरूप येतं, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं तिथून आल्याच्यानंतर मी थोडीशी फ्रेश झाले. फ्रेश झाल्या झाल्या आपल्याला दिसतात घरातली कामं. तर घरातली कामं तसेच ठेवून तर आपल्याला बसावंसं वाटत नाही. आज तर मला झोपही झाली नव्हती व्यवस्थित आणि एकदम म्हणजे आळसून गेल्यासारखं झालं होतं. पण काम जर तसंच ठेवलं तर जास्तच आळही शाळेतून आले होते.
प्रतीक्षा शाळेतून आली होती. शाळेतून आल्याच्या नंतर इथं तिचं सुरू असतं, शाळेत आज काय झालं, कसं झालं, प्रत्येक गोष्ट ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता मी माझं काम करत करत ऐकत असते, कधी तिला बोलते कधी नाही बोलत. तिचं सारखं चालूच असतं की तू मा हे करत जा. तिला असं वाटतं की माझ्या प्रत्येक प्रश्नावर तिने उत्तर दिलं पाहिजे, माझ्या प्रत्येक गोष्टीला तिने प्र प्रतिसाद दिला पाहिजे. असं प्रत्येक गोष्टीला तिचा हक्क, म्हणजे असं वाटतं की तिला मी जर काही बोलत असले, मी जर काही म्हणजे हे करत असेल तर तिनं फक्त मलाच बोलावं. काम करत करत किती जवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न करते आणि एकदम माझ्या पुढं पुढंच येते आणि बोलत राहते. तुम्ही तिची रिॲक्शन बघा, ती कशी पुढं पुढं येते माझे काम करता करता. आणि खरंच आपण ज्यावेळेस मुलं शाळेतून येतात त्यावेळेस आज शाळेत काय घडलं, काय शिकवलं, शाळेतला दिवस कसा गेला हेही थोडं बोलणं गरजेचंच आहे. आणि कपड्याच्या ज्या घड्या घातल्या होत्या त्या मी तिला काय केलं, प्रत्येक म्हणजे वेगवेगळे करून ठेवलेल्या होत्या, उचलून ठेवून द्यायला सांगितल्या. तिनं काही ठेवल्या, मी काय ठेवल्या. असं हे साहित्य घेतलेलं आहे मी, काय लाल तिखट घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, जिरे पावडर, धने पावडर आणि मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. इथे प्रतीक्षा पेत आहे बोर्नविटा. खूप दिवसाच्या नंतर तिनं बोर्नविटा आणलेला आहे आणि मस्त दूध गरम केलेलं आहे. आणि हा मी ग्लासचा सेट आणलेला आहे, तर त्या ग्लासमध्ये तिनं म्हणजे स्टार्टअप केलेलं आहे. तर असं नवीन ग्लासमध्ये थोडंसं एन्जॉय करते नवीन नवीन. बघू आता किती पेते तर, कारण खूप दिवसाच्या नंतर आणलेलं आहे. ही सवय असते सकाळी किंवा संध्याकाळी, तर म्हटलं थोडंसं म्हणते तर हे बी बरोबरच आहे. असं हे साहित्य जे मी तुम्हाला घेतलेलं दाखवलं होतं ते साहित्य मी चकलीसाठी घेतलं होतं आणि चकलीचं थोडंसं पीठ राहिलेलं होतं. आई बाबा आलेले आहेत, आळंदीला गेलेले आहेत, तर म्हटलं चला थोड्याशा चकल्या बनवून ठेवू. पण काय झालेलं आहे, बनवताना मी थोडासा जो खायचा सोडा आणि थोडंसं तेल किंवा तूप आपण जे पिठामध्ये मळताना टाकतो ना ते मात्र मी विसरलेले आहे. मला भीती वाटते आता त्या वातड होतील की काय, पण त्या वातड नाही झालेल्या. असो, माझ्या मोठ्या मुलाला खूप चकल्या आवडतात. चकल्या जर केल्या ना तर तो दुसरं काहीही त्याला लागत नाही. घरी आलं की इकून तिकून येणार आणि चकलीच खाणार. पण असो तो वेळेस असो. आणि हे मी आईबाबासाठीच केलेल्या होत्या. तर असो आता बाबा येतील, सप्त्याची समाप्ती झाल्याच्या नंतर. तर चला, हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी सकाळी मी काय केलं, दारचं झाडून घेतलं. झाडून घेतल्याच्या नंतर अंगणामध्ये पाणी शिंपून घेतलेलं आहे. पाणी शिंपल्याच्या नंतर हे जे आपले दोन चार झाडं आहेत छोटेसे, त्या झाडांना पाणी घालून घेतलेलं आहे. कारण सकाळी सकाळी एक वेळेस झाडाला पाणी दिलं तर मग दिवसभर त्याला बघायची गरज नाही आहे, आणि पाणी जर नाही दिलं तर मग ते तसंच विसरून जातं. त्यामुळे थोडं थोडं ज्यावेळेस मी दारात पाणी टाकते ना त्याच वेळेस झाडांना पाणी सकाळी सकाळी घालून घेत असते. असो दारची कामं आवरून घेतलं की आपलं पहिलं रुटीन येतं ते म्हणजे आंघोळीच्या आधी असो किंवा आंघोळ झाले असो, उठल्या उठल्या आपण पहिलं काय करतो, ब्रश वगैरे केला की पहिलं गरम पाणी थोडंसं पिण्यासाठी घेत असते मी. भले त्या सा त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून घेते, कधी असेल तर कधी ज्यूसप्रमाणे आवळा वगैरे तो कधीतरी असतो, पण जास्त करून गरम नॉर्मल गरम पाणी किंवा हळद किंवा लिंबू किंवा तुळशीचं पान किंवा मध यापैकी मी कुठलंही जे मला मिळेल, आणि एखाद दिवशी नाहीच मिळालं काही तर साधं गरम पाणी मी घेत असते. तर आज मध होता, खूप दिवसाच्या नंतर मध टाकून पित आहे. मधाचं पाणी मला जास्त करून नाही आवडत, त्यामुळे मी थोडंसं हळद टाकून किंवा नॉर्मली कोमट किंवा असेल तर लिंबू, लिंबाचंसुद्धा मला जास्त नाही आवडत, तुळशीचं मात्र आवडतं मला. तर मग तुळशीचं पाणी जर असेल तर ते आपल्याला उकळून घ्यावं लागतं आणि नॉर्मली गरम करून ते नाही पिता येत आपल्याला.
हम्म.
मग त्यासाठी नॉर्मली गरम किंवा हळद जास्त करून पित असते मी. असो जे आवडेल जसं सपाट्यात येईल तसं करत असते. आज मध घेतलेला आहे आणि हे मिक्स करून पाणी काय केलेलं आहे मी प्यायला घेतलेलं आहे. यानं काय होतं तर सकाळी सकाळी जे आपण गरम पाणी पितो ना त्यांना थोडंसं म्हणजे आपलं सकाळी सकाळी शरीरासाठी गरम पाणी पिलेलं चांगलं आहे.
हम्म.
आणि पाणी कधीही उभ्यानं न पिता बसून पाणी पिलेलं चांगलं असतं. असं चला, चहा पाणी वगैरे झालेली आहे. चहा पाणी झाले की लगेच टाकलेलं आहे चहा. सकाळी सकाळी थंडी आता खूप पडलेली आहे आणि सगळ्यांना चहा हा पाहिजेच असतो. आणि खारी आलेली होती, मस्त कडक कडक चहा आणि खारी सकाळी सकाळी आज खाल्लेली आहे. तर चला, आजचं थोडंसं मॉर्निंग रुटीन आणि थोडंसं सायंकाळचं मिक्स रुटीन असं तुम्हाला रुटीन शेअर केलेलं आहे. सो चहा उकळायला टाकला आणि इकडं चहा उकळ उकळेपर्यंत मी काय केलेलं आहे, गॅसवर जी भांडे घासून ठेवलेले होते आपल्या किचन कट्ट्यावरती ते भांडे उचलून ठेवलेले आहेत आणि आपला एकीकडे तोपर्यंत चहा उकळलेला आहे. तर चला, सकाळच्या गोड गोड गुलाबी थंडीसोबत मस्त कडक कडक चहा आणि खारीचा आस्वाद घेतलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
विश्वास आहे.